रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन संपूर्ण महाराष्ट्रात शिवप्रेमी मोठ्या जल्लोषात साजरा करत असतात. सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध गड किल्ल्यांवर स्वच्छता व वृक्षारोपण मोहीम घेऊन हा दिवस साजरा करण्याची प्रथा आहे. याचाच भाग म्हणून सह्याद्री प्रतिष्ठान चाळीसगावच्या वतीनं तालुक्यातील मल्हारगड इथं वृक्षारोपण करून शिवराज्याभिषेक दिन व जागतिक पर्यावरण दिन यांचं औचित्य साधून शिवछत्रपतींच्या प्रतिमेची पूजा करून विविध प्रजातींच्या वृक्षांची लागवड करून साजरा करण्यात आला. शिवछत्रपती छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जय जयकारांनी यावेळी किल्ल्याचा परिसर दणाणून गेला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज राजा शिव छत्रपती महाराजांचा महाराजाधिराज योगीराज श्री राजा शिव छत्रपती महाराजांचा नमो पार्वती पते हर हर
जय हो. जय हो. महादेव, महादेव, महादेव.
हर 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 हर
सह्याद्री प्रतिष्ठानचे राष्ट्रीय सल्लागार दिलीप घोरपडे, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन पाटील, जिल्हा प्रशासक गजानन मोरे, तालुका संपर्क प्रमुख जितेंद्र वाघ, दीपक परदेशी, योगेश भाऊ शेळके, नाना चौधरी, ललित अशोक चौधरी, शहराध्यक्ष सचिन पैलवान पाटील, अजय घोरपडे, नृतेश भागवत, मुकुंद भागवत, धनंजय कुलथे, विजय सांगळे, संदीप वराडे, पिंटू पाटील, विराज वाघ, साई पाटील आदी उपस्थित होते. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरेसह मलिक शेख, मल्हारगड, चाळीसगाव.